खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. गेल्या काही दिवसात मी राजगुरुनगरचा अभ्यास केला, अनेक समस्या दिसल्या. अनेक समस्या काही लोक कमी करतानाही दिसले. मी अनेक लोकांच्या मुलाखतीसुद्धा घेतोय. ते इच्छुक आहेत, त्यांना नगर परिषदेत जायचं आहे, पण नगर परिषदेत का जायचं आहे? मग त्याच्यात काही महिला असतील, काही पुरुष असतील, जे स्वतःच्या कामाच्या हिमतीवर तिथे जायची इच्छा ठेवतायत, तिथे जाऊन लोकांची काम करायची इच्छा ठेवतायत. आज माझ्याबरोबर संतोष भाऊ सांडभोर आहेत. प्रभाग क्रमांक 6चे इच्छुक उमेदवार संतोष भाऊ सांडभोर यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख मी द्यायची गरज नाहीये, कारण मला माहिती आहे की मी जरी एक पत्रकार असलो तरी पण कितीही तुमच्यापेक्षा लहान असलो वयाने तरी पण तुमच्याबरोबर मित्रासारखा वागतो आणि तुम्ही तसे वागता म्हणून आम्ही तसे वागतो.
बरोबर,
संतोष भाऊ सांडभोर यांची एक खासियत आहे, ते कोणासमोरही त्यांचा मोठेपणा दाखवत नाहीत. साधा माणूस पण दिलदरिया माणूस.
बरोबर.
आणि ही स्पेशालिटी तुमच्यात आम्ही कायम पाहतो, तसं वागण्याचा प्रयत्न करतो. भाऊ, तुम्ही इच्छुक आहात, उमेदवार आहात, घड्याळाकडनं आज तुम्ही फॉर्म भरलाय.
बरोबर.
काय म्हणाल, राजकारणात काय येत आहे राजगुरुनगरच्या?
राजगुरुनगरच्या राजकारणात येण्यामागे दोन कारणं आहेत. माझा परिसर म्हणजे माधवनगर आणि वाळूंजतळ हे दोन भाग जेव्हा राजगुरुनगर नगरपालिका नव्याने उदयास आली त्यावेळेस आमच्या ग्रामपंचायतचा हा भाग आहे आणि ह्या भागात मी ग्रामपंचायत गेले 30 वर्ष सदस्य आहे.
बरं.
ह्या भागात माझी कामं पण सार्वजनिक कामं आहेत आणि सर्व नागरिकांना मी एक घरचा कार्यकर्ता म्हणून ओळख आहे, परिचित आहे.
परिचित आहात.
आमची सगळ्यांची समाज सेवक हीच माझी या ठिकाणी ओळख आहे. म्हणून आता राजगुरुनगर नगर परिषदेत
तुम्ही यायची इच्छा ठेवताय.
कामाची.
भाऊ, तुम्हीही राजकारणात आहात, मग ते समाजकारण म्हणा, राजकारण म्हणा, वहिनी सुद्धा आहे.
बरोबर. आहे आहे.
मला एक सांगा, या सगळ्यामध्ये तुमचा प्रभागाचा अभ्यास झालाय का?
हो, 100% झाला.
कुठून कुठवर येतो प्रभाग?
प्रभाग म्हटलं तर वाडा रोडपासून आहे, चंद्रमा गार्डन वाडा रोड, वृंदावन सोसायटीचा एक भाग डाव्या बाजूचा तिकडनं येताना, तसंच इकडं माधवनगर म्हणजे हा जो आमच्या आपल्या जिल्हा अध्यक्षांना निर्मलाताई पानसरे अलंकापुरी सोसायटी म्हणतो आपण, तिथपासनं वर माधवनगरपर्यंत आणि तिन्हेवाडी रोडनी क्रीडा संकुलच्या अलीकडे कॅनल आहे तिथपर्यंत असा हा जो प्रभाग आहे.
अच्छा. हां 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 हां.
आणि साधारण त्या प्रभागाची मतदारसंख्या 1550-1600 मतदारसंख्या आहे.
अच्छा, मला एक सांगा भाऊ, तुम्ही प्रभागाचा अभ्यास केलात, प्रभागात समस्या काय काय आहेत?
हो.
संतोष सांडभोरांना काय काय समस्या दिसतात
समस्या माणसाल तर राजगुरुनगर नगर परिषदेमध्ये आमचा हा भाग सातकरस्थळमधून वर्ग झाल्यापासून आजही त्या सातकरस्थळचंच ग्रामपंचायतलाचं पाणी त्या प्रभागात आहे, निम्म्या प्रभागात.
निम्म्या प्रभागाला?
आणि पाणी, गटर, रस्ते ह्या तीन तर प्रामुख्याने समस्या आहेच. ते सर्वजण आपण पाहतोय.
म्हणजे अजूनपर्यंत पूर्ण तुमच्या प्रभागात राजगुरुनगर नगर परिषदेचं पाणी नाही आहे असं तुम्ही म्हणताय?
नगर पाणी नाही कसला अजून म्हणजे 10 रुपयाचा कसला फंडही पडलेला नाही आहे आजपर्यंत. हा जो 6 प्रभाग आहे, 5 वर्षामध्ये एक ठराविक 2-4 सोसायटीचे रस्ते सोडून कसलाही नगरपालिकेचा कचरा उचलता आला नाही रोडच्या कडेने आज.
फंड आलेला नाही,
अशी परिस्थिती. आमचा माधवनगरचा रस्ता बघा, बाकीच्या प्रभागाचं तुम्ही सगळं दाखवण्यापेक्षा हाच रोड बघा, एक ट्रॉलीवर कचरा आत्ता रोडच्या कडेने,
हाच राजगुरुनगर नगर परिषदेत अनेक जण इच्छुक आहेत जाण्यासाठी, मात्र हा विषय मला जरा जास्त गंभीर दिसतोय की सातकरस्थळ ग्रामपंचायतीचा पाणी प्रभाग क्रमांक 6च्या अर्ध्या प्रभागात अजून जातं, राजगुरुनगर नगर परिषद तिथे पाणी देतच नाही.
असा विषय
कदाचित हा तो एकमेव प्रभाग असेल जिथे लोकांना चांगलं पाणी मिळतंय आणि बाकीच्या प्रभागात राजगुरुनगर नगर परिषदेचं पाणी जातं आणि त्यांना ते पाणी चांगलं मिळत नाही, हे तितकंच मोठं सत्य.
मिळते. बरोबर बरोबर बरोबर
भाऊ, तुम्ही कचऱ्याचा विषय घेतलात, तुम्ही पाण्याचा विषय घेतलात, ड्रेनेज लाईनचे काय काय प्रॉब्लेम आहेत?
बरोबर. ड्रेनेज लाईनची तीच अवस्था आहे ना. सातकरस्थळची पूर्वीची गटर, त्याचप्रमाणे आता तिन्हेवाडी क्रीडा संकुलचा जो रोड आहे त्याला एक साईडने वडा आहे, एक साईडने लोकवस्ती, त्यांना ड्रेनेज समस्या आहेच. म्हणजे नाही आता म्हणलं तरी चालेल, ठराविक काही सोसायट्यांपुरतं गटर झालेले पण दिसतं, पण ते तात्पुरत्या स्वरूपात असं लॉंग लाईफ किंवा पुढचा विचार आणि विजन, पुढचा डेव्हलपचा परिसर पाहिला तर त्या पद्धतीने नगर परिषदेची आत्ता सुविधा नाही आहेत.
ते तसं त्या तात्पुरतं स्वरूपात.
आणि माझा उद्देशच तो आहे की बा आपला भाग सुधारता आला पाहिजे, काहीतरी तिथं करता आलं पाहिजे. केलेल्या कामावर नंतर पदावर असू नसू तरी माझं नाव राहिलं पाहिजे. म्हणजे काम करण्याच्याच उद्देशाने आपल्याला तिथं जायचं आहे, दुसरा कसला हेतू नाही, बाकी काहीच नाही.
भाऊ, तुम्ही गेली अनेक वर्ष राजकारणात आहात.
बरोबर.
तुम्हाला राजकारण कसं करावं किंवा समाजकारण कसं करावं, लोकांमध्ये कसं वावरावं हे कोणीही सांगायची गरज नाहीये.
लोकांमध्ये मी 10 वर्षाच्या मुलापासून 60 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत मी सर्व समाविष्ट एक नेता पण नाही, राजकीय पुढारी पण नाही.
तुम्ही त्याच्यात लोकप्रिय आहात.
मी एक सर्वसाधारणला असणारा माणूस वाटतो सगळ्यांना. व हक्कानी कान धरून हा कचरा नाही, पाणी नाही, गॅसची टाकी नसेल तरी मी अनेक ठिकाणी स्वतः गॅससाठी त्याचा पाठपुरावा करून टाकी पोचवायचं काम करतो.
कोणी यावं,
त्यात कमीपणा वाटत नाही. ज्यावेळेस आपण मत मागतो त्यावेळेस त्या लोकांचा उद्देशच तो असतो की हा माणूस आपलं काहीतरी वेळेला पळल आणि लोकांच्या समस्यांना उभं राहणंच आपलं काम आहे.
कधीतरी वेळेला येईल, फोन केल्यावर त्यांनी यावं, इतकंच म्हणणं आहे.
त्याच्यामुळं लोकांपर्यंत जाणं काय एवढं अवघड नाही.
अवघड नाही,
लोकांमध्ये मी आहेच आणि पुढे मी लहान थोर मोठा कुठलाही लहान कसलाही माणूस असो त्याच्याबरोबर मी मांडी घालून बसणारा विषय म्हणजे काही काही माझे मित्र असे आहेत, ग्रामपंचायत सदस्य आले तर लोकांना दिसत सुद्धा नाही.
हे आम्हाला माहिती आहे.
मला पदाचं गर्व नाही ना कधी काय वाटलं नाही.
नक्कीच तुम्ही कायम असेच राहा, हेच आमचं प्रेमाचं सांगणं आहे.
100%.
बाकी भाऊ, तुम्ही समस्या सांगितल्या, तुम्ही तुमच्या प्रभागात काय काय कामं केलीत आणि कुठे कुठे केलीत?
हां, मी आता ग्रामपंचायत सदस्य असताना आमच्या काळेचीवाडी रोडला दोन्ही साईडने जे आत्ता कॉन्क्रीट गटर आहेत, हे आमचे गावचे उपसरपंच विठ्ठलराव जगदाळे असताना आम्ही सदस्य होते, आमची मिसेस, त्याच्या काळात ते आरशीचे गटर झाले आणि त्याच गटरांवर आत्ता पाणी किंवा ड्रेनेज सांडपाणी सगळं चालू आहे.
हां हां
संपूर्ण सातकर स्थळ आणि निम्म प्रभाग 6ची लोकसंख्या आहे. त्याप्रमाणे अनेक दोन सोसायटी आहेत आमच्या, रॉयल पार्क असेल त्याच्या शेजारी समृद्धीनगर असेल, ह्यांना पूर्वी लाईटचे खूप मोठे प्रॉब्लेम होते. त्यासाठी लागणारी DP माझ्या जागेत उभी इथं आत्ता.
अच्छा
ह्या DPवरून पूर्वी तिथं लाईट असायची ट्रान्सफॉर्मर, नंतर तिथं आता सोसायट्या झाला ज्यास त्याला ट्रान्सफॉर्मर झाले, हा पार्ट नंतरचा डेव्हलप झाला, पण सुरुवात माझी आणि त्या कामाला माझा हातभार लागला आहे. त्यामुळे जुनी जी लोकं आहेत 10 वर्षा 20 वर्षापूर्वी आलेली ती सर्व मला मानतात आणि त्याच्या जोरावरच आता मी नगरपालिकेत जायचा प्रयत्न करतोय किंवा नव्याने इलेक्शन लढायचा निर्णय घेतलेला आहे.
भाऊ, तुम्ही एक दोन क्षण आपण असं पकडू की तुम्ही नगर परिषदेत गेलात, लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकला, लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, मतरूपी दान दिलं.
बरोबर, 100%.
या सगळ्यामध्ये तुम्ही नगर परिषदेमध्ये गेल्यानंतर तुमच्या प्रभागासाठी सगळ्यात पहिलं काम काय कराल?
सगळ्यात पहिलं प्राधान्य माझं असेल तर ड्रेनेज लाईन आहे ना दोन ठिकाणच्या.
वृंदावनचा जो भाग आहे तो चांगल्या बिल्डरने डेव्हलप केलेला आहे, म्हणजे गटर लाईट आता तिथं आहे. पण अशा दोन कॉलन्या वृंदावनला पण आहेत का त्या ठिकाणी आजही रोड लाईटचा प्रादुर्भाव आहे, स्ट्रीट लाईट नाही आहे.
नाही आहे, स्ट्रीट लाईट नाही आहे.
अशा बारीक बारीक गोष्टी आहेत माझ्या निदर्शनात आलेल्या, त्या पहिल्या मी पहिल्या 2 वर्षात सोडवण्याचा प्रयत्न करील. आणि आमच्या समृद्धीनगर रॉयल पार्क ह्या भागात छोट्या छोट्या समस्येचे असेच आहेत, गटराच्या, पाण्याच्या, लाईटच्या, जेवढं हां
अच्छा, जेवढं मला राजकारण कळतं तेवढं समस्या कधी संपत नसतात, त्या त्या चालूच राहतात, मात्र आधीच्या संपवाव्यात म्हणजे जुन्या ज्या आहेत.
त्या चालूच राहतात, जुन्या आहेत, खूप दिवसाच्या आहेत, दिसतात, त्या पहिल्या सोडवायचा प्रयत्न करणार.
भाऊ, शेवटच्या टप्प्याकडे जातोय आपण मुलाखतीच्या. प्रचाराची दिशा काय आहे तुमच्या शेवटच्या आता एक 15 दिवस राहिलेले आहेत, जास्त नाही.
प्रचाराच्या दिशा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, मी नगरपालिकेत जाताना काही उमेदवारांचा टार्गेट असा असतं शासकीय फंड ठेकेदारी कशी करता येईल. माझा तसला कसलाही उद्देश राहणार नाही. मी शासकीय फंड आणून कशी चांगल्यात चांगली कामं करता येतील आणि आपल्या प्रभागातल्या सर्व जनतेला कसा न्याय देता येईल, ज्या ज्या भागात मला मतदान झाले किंवा ज्या भागात आपले कार्यकर्ते आहेत त्या भागामध्ये रस्ते, गटर, पाणी जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीचं कसं मिळेल एवढ्याकडंच माझा जास्त लक्ष राहील.
याच्याकडे लक्ष राहील.
दुसरा त्या भागात प्रचार वेगळा, ह्याच्यापेक्षा वेगळा तडजोडीचा किंवा आर्थिक जोरावर, मी आर्थिक जोरावर इलेक्शनचा विषयच घेत नाही, कारण ती बाजू माझी सक्षम पण नाही आहे.
फार
का मी एक आपला शेतकरी कुटुंबातला साधा हा कामाच्या जीवावर माझं राजकीय कॅरियर बघतोय मी पुढचं.
सर्वसामान्य कार्यकर्ता असं तुम्ही स्वतःला म्हणता.
पैशाचे आता बरेच अनेक उमेदवार असे आहेत काय पैसे आहेत मीच, माझं तसं नाही, काम आहे मला मदत करा एवढाच माझा प्रचार राहील.
सध्याच्या राजकारणात पैशाचा जोर फार वाढलेला आहे, हे 100% खरं आहे.
हां, पण माझा जोर कामावर राहील, काम कानाला धरून हाकणारा उमेदवार म्हणून मी माझ्या गप्पा मला मदत करा हाच प्रचाराचा खरी दिशा ही राहील.
भाऊ, अगदी शेवटचा एक प्रश्न, 2 वाक्यात उत्तर द्या. सगळ्या प्रभागात आव्हाने असणार आहेत, तुमच्या समोर सुद्धा आव्हान असणार आहे, आव्हानाकडे कसं पाहता?
हो, आव्हान असणार. आव्हानाकडं पहिली गोष्ट म्हणजे मी कोणाला कमी लेखणार नाही किंवा आत्ता बोललो बुवा पैशावाला तगडा उमेदवार आहे असं पण समजणार. समजा समोरच्या उमेदवाराकडं आर्थिक पाठबळ भक्कम असेल तर माझ्याकडं सामाजिक पाठबळ चांगलं आहे आणि माझा थोडासा सगळ्यांशी हसून खेळून थोडासा रागून राहणारा स्वभाव मला तेच माझं भांडवल आहे असं म्हणलं तरी चालेल.
स्वभाव,
त्याच्यापेक्षा वेगळं मी समोरचा उमेदवाराला मित्र म्हणूनच समजणार, भेटलो तरी मी असणार, पुढचा उमेदवार हसू नाही हसू मग 100% 100% सर.
तुम्ही मित्रत्वाच्या खेळाडू वृत्तीनेच खेळणार.
बाकी दुसरा कसलंही पाहणार नाही समोरच्याकडं, मित्र म्हणूनच. हार जीत हा पार्ट नशिबाचा आहे.
संतोष भाऊ सांडभोर यांच्याशी बोलताना त्यांनी शेवटचं एक वाक्य वापरलं, हार जीत हा पार्ट नशिबाचा आहे, मला मात्र सगळ्यांचा मित्र राहायला आवडेल.
100%.
कदाचित संतोष भाऊंची हीच खासियत आम्हाला त्यांच्या कायम जवळ करते आणि त्यांच्या जवळ जाऊन त्यांच्याकडनं ती गोष्ट शिकवण्यास मदत करते. संतोष भाऊंना मतदार तिथे पाठवतील की नाही हे आत्ता तरी माहिती नाही, मात्र 2 तारखेला तुम्ही नक्कीच विचार करा की आपला विकास कुठल्या उमेदवाराला मत देण्यात आहे आणि आपण चांगलं आपला प्रभाग किती जास्तीत जास्त ठेवू शकतो याच्याकडे नक्कीच विचार करा.
बरोबर.
कॅमेरामन वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
बांधकाम क्षेत्रातील एकमेव विश्वसनीय नाव म्हणजे आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सी गृह प्रकल्पाला जोडून असलेला आशानंद सिटी सेंटर हे कमर्शियल सुद्धा आता आपणास उपलब्ध. राजगुरुनगर ST stand पासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर, तेही वाजवी किमतीत. आपल्या hospital, banquet hall, bank, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा सर्व व्यवसायांसाठी खरेदी व भाडे तत्वावर उपलब्ध. तर आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक 8108434444.